आता आपल्या स्वप्नातील घर घेणे झाले आणखी सोपे, कारण अरिहंत पार्क निपाणी येथे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर होत आहे G S T free row house booking. Shri Mahavir Prabhu realty L L P, Ghodawat Karnawat Shah group सादर करीत आहे निपाणी येथे टू बी एच के आणि three B H K luxury row house, तेही अगदी माफक दरात. द लाइफस्टाइल यू डिझर्व या वेगळ्या संकल्पनेतून गुढीपाडवा म्हणजे नव्या प्रारंभाचे प्रतीक. या मंगलदिनीचे औचित्य साधून श्री महावीर प्रभू रिअल्टी एल एल पी घेऊन येत आहेत एक खास ऑफर. गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर बुकिंग केल्यास आपल्या संपूर्ण प्रॉपर्टीचे जी एस टी फ्री बुकिंग करून मिळेल. आता आपल्या स्वप्नातील घराकडे जाण्याचा मार्ग झाला आणखी सोयीचा. आनंदी कुटुंब, सुबक घर आणि सुखद भविष्य याचा मिलाप आता याच प्रकल्पातून अनुभवायला मिळणार. अरिहंत पार्क प्रकल्पाची चोखंदळ ग्राहकांसाठी खास वैशिष्ट्ये: माफक किंमत, म्हणजेच आपल्या बजेटमध्ये बसणारी किमतीची खात्री. सुसज्ज व्यवस्था, म्हणजेच दर्जेदार बांधकाम, प्रशस्त रस्ते, नियमित पाणी पुरवठा व वीज व्यवस्था, तसेच सुरक्षित परिसर. अक्कोळ रोडवर सोमनाथ मंदिरजवळ बसवेश्वर पोलीस स्टेशनसमोर आता सर्व सोयीसुविधांनी युक्त प्रशस्त पार्किंग तसेच सुंदर लँडस्केपिंग आणि शांत व निसर्गरम्य वातावरण असल्याने सर्व निपाणीकरांची पावले आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अरिहंत पार्ककडे वळत आहेत. संपर्क: त्र्याऐंशी एकोणतीस पंच्याऐंशी सेहेचाळीस सत्तर, अठ्ठ्याण्णव शहाऐंशी ब्याण्णव सतरा चौतीस, त्र्याण्णव एकोणसाठ सेहेचाळीस साठ चौसष्ट आणि चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकाहत्तर पंच्याऐंशी चौऱ्याण्णव.